बदलापूर पूर्वेच्या पलक गोल्ड या दुकानातून एका महिलेने 1,40,000 रुपयांची म्हणजे जवळपास 24 ग्रॅमची सोन्याची बांगडी लंपास केली आहे. या प्रकरणी बदलापूर पूर्व पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून चोरीची घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. बदलापूर पूर्वेला नगरपालिकेसमोर पलक गोल्ड हे ज्वेलर्स दुकान आहे. या दुकानातून 3 एप्रिल रोजी संध्याकाळच्या सुमारास एका महिलेने हातचलाकीने सोन्याची बांगडी लंपास केली आहे. या बांगडीचं जवळपास 24 ग्रॅम इतकं वजन आहे. 3 एप्रिल रोजी संध्याकाळच्या सुमारास ही महिला सोनं खरेदी करण्याच्या बहाण्याने पलक गोल्ड या ज्वेलर्स दुकानात आली होती. त्यानंतर तिने अनेक बांगड्या बघितल्या आणि बांगड्या बघता बघता हात चालाकीने एक बांगडी चोरून घेतली. तसंच तिने पैसे देण्याचं नाटक सुद्धा केलं. अंदाजे 55 ते 60 वर्षाच्या बुरखा घालून आलेल्या महिलेने सोनारला 1,40,000 रुपयांना गंडवलं आहे. या प्रकरणी बदलापूर पूर्व पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस पुढील तपास करतायत.
बदलापूर स्टेशन परिसरामध्ये ज्वेलरचं शॉप आहे. त्या ठिकाणी सायंकाळच्या वेळेस एक महिला बुरखा घालून आली होती, काळा बुरखा घालून. तिने सोन्याचे बँगल, बांगड्या घ्यायच्यात म्हणून सोनाराच्या दुकानामधून खरेदी करत असताना हातचलाकी करून किंवा त्या जो विकणारा आहे, जो मुलगा आहे कस्टमरचा, त्याचं लक्ष विचलित केलं. विचलित करून त्यांनी त्यातली एक बांगडी आपल्या हातामध्ये गपचूप काढून घेऊन खिशात ठेवली आणि त्या ठिकाणी त्याचं लक्ष विचलित ती चोरी केली त्यांनी. थोडक्यात लबाडीच्या इराद्याने त्यांनी चोरी केली. सदर गुन्हा दाखल झालेला आहे आपल्याकडं. सदर गुन्ह्याचा तपास करत आहोत. सदर महिलेचा शोध घेत आहोत आम्ही.